छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून संदीपान Bhumare यांचं नाव जाहीर करण्यात आलं आणि त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन शिवसैनिकांमध्ये लढत होणार असल्याच्या साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालाय. ठाकरे गटाकडून Chandrkant Khaire यांना उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे संदीपान भुमरेंविरुद्ध Chandrkant Khaire या दोन शिवसैनिकांमध्ये आता थेट सामना पाहायला मिळणार आहे. आपण बघतोय संभाजीनगरमध्ये Bhumare विरुद्ध Khaire असा सामना रंगणार आहे. साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. दरम्यान भुमरेंना उमेदवारी मिळाल्यानंतर महायुतीकडून लढण्यास इच्छुक असलेले विनोद पाटील निवडणूक लढण्यावर ठाम असल्याचं कळतंय. दरम्यान शिवसेनेचे दोन आमदार तर भाजपच्या एका खासदारामुळे मला तिकीट मिळालं नाही असा आरोपही त्यांनी केलाय. त्याचबरोबर जनतेमध्ये जाऊन निर्णय घेणार असल्याचंही विनोद पाटील यांनी सांगितलंय. आपण बघतोय विनोद पाटील हे महायुतीकडून संभाजीनगरची जागा लढवण्यास इच्छुक होते, मात्र त्यांना संधी मिळाली नाहीये. भुमरेंना उमेदवारी मिळाली त्यामुळे विनोद पाटील नाराज आहेत.
राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांचीही तीव्र इच्छा होती की विनोदला उमेदवारी दिली पाहिजे. परंतु मला कल्पना आहे त्यांच्या पक्षातील दोन आमदार व राज्यसभेचे एक सदस्य यांनी माझ्या उमेदवारीला तीव्र विरोध केला. मी पुन्हा एकदा जनतेत जाईल, सर्वांशी चर्चा करेन आणि जो निर्णय होईल तो मी आपल्या सर्वांना कळेल. परंतु एवढं मात्र निश्चित आहे, मी कालही सांगत होतो, आजही सांगतो, छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या विजयाचं गणित माझ्याकडे आहे.